सागरभाऊ ओतारी म्हणजे मैत्रीच्या दुनियेचा राजा, दिलदार नेता, मित्रांसाठी झटणारे, कार्यकर्त्यांच्या दुःखाला आपलं मानून त्यांच्या सुखातच आपलं सुख पाहणारा युवा नेता, चोपड्यातील हजारो तरुणाईंच्या हृदय सिंहासनावर अधिराज्य गाजवणारा, सामान्यांचं प्रतिनिधित्व करणारे सागरभाऊ ओतारी यांचा 22 जून हा जन्मदिवस. आपल्या लाडक्या नेत्याचा जन्मदिवस अविस्मरणीय करण्यासाठी दरवर्षीप्रमाणेच यावेळी सुद्धा तरुणाईंच्या उत्साहाला उधाण आले होते. सागरभाऊंना शुभेच्छा देणारे असंख्य फ्लेक्स बॅनर शहरभर झळकली. चोपडा शहरातील एकही चौक असा नव्हता की जिथे सागरभाऊंना शुभेच्छा देणारे एकही बॅनर नव्हते. यावरूनच सागरभाऊंची लोकप्रियता अधोरेखित झाली. चोपडा शहरातील नागरिकांसाठी सागरभाऊंच्या समर्थकांचा हा उत्साह नवा नसला तरी कोणत्याही पदावर नसतानाही वर्षागणिक सागरभाऊंच्या लोकप्रियतेत होणारी वाढ कौतुकाचा विषय बनली आणि प्रत्येक नागरिकाने सागरभाऊ ओतारी यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
100 वर्ष जगणार की 101?
तुम जियो हजारों साल और साल के दिन हो 50,000.
रोहित भाऊ, ओ रोहित भाऊ, पकड बरं तुम्ही. ये ना 2 मिनिटं घ्या भाऊ. व्यवस्थित करा फक्त शूटिंग.
असं चिटकून राहू पण हा.